सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज एकतीसावा भाग. जसे जसे नगर जवळ येत होते तसे तसे जयघोषाचे आणि नगाऱ्याचे ध्वनी स्पष्ट ऐकू येऊ लागले. नगरजन चितौडचा, राणांचा, राजकुमार आणि नववधूचा जय जयकार करीत होते. त्या जयघोषातच मेडत्याहून नववधूस तिच्या सासरी घेऊन आलेली ही वरात आता चितौडगडावर प्रवेशली. मीरेने मेण्यातील गवाक्षातून हळूच पाहिलं. वळणावळणांनी उंच चढत जाणाऱ्या मार्गिकेवर दुतर्फा चितौडच्या नगरजनांनी अफाट गर्दी केली होती. त्यांनी मस्तकी धारण केलेले बहुरंगी फेटे त्या गर्दीत उठून दिसत होते. त्या गर्दीस आवरत गडावरील सैनिक वरात समोर येताच आपल्या तलवारी आणि भाल्यांनी राजांना सलामी देत होते. त्या गर्दीत स्त्रिया मात्र दिसत नव्हत्या. दूरवर दिसणाऱ्या उंच घरांच्या छोट्या झडपेतून आणि गवाक्षातून ती भव्य मिरवणूक निरखताना त्या दिसत होत्या. ललिता ते भव्य स्वागत अनुभवत होती. मीरेकडे खट्याळपणे पाहत ती म्हणाली, पाहिलीस ही गर्दी मीरा? चितौडच्या महाराणीच्या स्वागतासाठी जमलेली आहे. मीरेची नजर मात्र दूर गवाक्षातून मिरवणूक पाहणाऱ्या स्त्रियांकडेच होती. दुपारपर्यंत गडाची मोठी चढण पार करीत, मानवंदना स्वीकारीत वरातीचा हा लवाजमा गडाच्या माथ्यावर असलेल्या विस्तीर्ण पठारावर पोहोचला. समोरच भव्य राजमहालाचं प्रवेशद्वार दिसत होतं. त्याच्या मागे रक्तवर्णी संगमरवरी पाषाण कोरून उठवलेला तो राजमहाल गडकोट धारण केलेल्या कोंदणासारखा शोभून दिसत होता. मिरवणूक थांबली. राणा संग्रामसिंह आणि राजकुमार रथातून उतरले. महामंत्र्यांनी त्यांचं भव्य स्वागत केलं. इकडे राजस्त्रियांनी आपल्या नववधूला पाहायला मीरेच्या मेण्याभोवती गराडा घातला. मीरा ललितेसह मेण्यातून उतरली. राजमातांनी पुढे होऊन घुंगटात असलेल्या मीरेचं औक्षण केलं. मीरा नुसतीच उभी असल्याचं पाहून ललितेने तिला कोपराने खुणावून थोरा मोठ्यांना चरणस्पर्श करण्याचं सुचवताच मीरा भानावर आली. तिने मग उपस्थित सगळ्यांना वाकून नमस्कार केला. त्यांनी तिला उठवत अनेक आशीर्वाद दिले.
राजपरिवारातील काही वृद्ध स्त्रियांनी तिच्या हातातील गोविंदाच्या मूर्तीबद्दल विचारले. यावर ती बराच वेळ मूक राहिली. ते पाहून जवळच उभ्या उदाबाई टोमणा मारीत म्हणाल्या, तो त्यांच्या नित्यपूजेचा प्रिय गोविंद आहे. मेडत्याचं दैवत आता मेवाडला आंदण दिलेलं आहे. ते ऐकून जवळच असलेले राजकुमार उत्तरले, उद्या या मेडत्याच्या दैवताची इथल्या महाली प्राणप्रतिष्ठा करण्यासाठीच त्याला इथवर आणलेलं आहे, दोन घराण्यांच्या संगमाचं प्रतीक म्हणून. ते ऐकून मीरेने पदरा आडूनच राजकुमारांकडे कौतुकाने एक कटाक्ष टाकला. घ्या, अजून आगमनही झालं नाही आणि पत्नीची सेवा सुरू झाली आमच्या दादासांकडून. उदाबाईंनी पुन्हा एक खरमरीत टोला मारला. नववधूच्या स्वागतासाठी संपूर्ण चितौडचा राजमहाल शृंगारला होता. स्वागत विधी उरकल्यानंतर विश्रामासाठी महालातील दासी मीरेला तिच्या कक्षाकडे घेऊन आल्या. महालातच तिच्यासाठी एक स्वतंत्र नूतन कक्ष उभारला होता. त्याची नूतन सजावट डोळे भरून पाहताच मीरा आपल्या नव्या कक्षात प्रवेशली. कक्षातील अंतर्गत सजावट अनेक कलाकुसरींनी भरून गेली होती. समोरच सोनेरी कमानीच्या गवाक्षातून दूरवर अनेक पर्वतरांगा आणि खाली त्या कुशीत वसलेली नगरी दिसत होती. दुसऱ्या एका गवाक्षातून समोरील गडाचे वैभव दिसत होते. एक उंच विजयस्तंभ, अनेक लहान मोठे महाल, फुलांनी बहरलेल्या अनेक वाटिका, मंदिराचे गोपूर, गडाच्या एका बाजूस एक अग्नीच्या ज्वाळेत काळवंडून काळठिक्कर पडलेलं चौरस आकाराचं मोठं विवर दिसत होतं. त्याकडे लक्ष जाताच मिरेस दुधाजींनी बालपणी सांगितलेली कथा आठवली. त्या कथेनुसार इथेच कुठेतरी मेवाडची लावण्यवती महाराणी पद्मिनीचा महाल असेल आणि ते समोरचं विवर कदाचित ती जोहार केलेली जागा असावी. महाराणी पद्मिनी आणि गडावरच्या हजारो स्त्रियांनी शत्रूच्या अत्याचारापासून मुक्तीसाठी अग्निकुंडात प्रवेश केलेलं ठिकाण, काळवंडलेलं, अजूनही आक्रोश करणारं. त्या इतिहासातील आठवणींनी मीरेच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली. या क्षणी तिला आपल्या मेडत्याची, मासांची, दुधाजींची तीव्र आठवण आली. ती त्या गवाक्षातून मागे फिरली. त्याभोवती सोडलेल्या उंच रेशमी वस्त्रावरणांनी ते गवाक्ष तिने झाकून टाकलं.
अनामिक निराशेने ती हातातील कान्हाच्या मूर्ती या नवीन कक्षातील मंचकावर तिने ती मूर्ती ठेवली आणि शांतपणे ती अभंगात लीन झाली. नयनी वसे तू नंदलाला, नंदलाला नंदलाला, कृष्ण मुरारी गोपाला, नयनी वसे तू नंदलाला. मोहक मुखते सावळे रूपते, अधरावरती मुरली विराजे, कंठी वैजयंती माला, नयनी वसे तू नंदलाला. तिची भजनाची तंद्री ललितेच्या हाकेने भंग पावली. मिरे, अगं लाडो, आता तू भानावर ये. तू आता मेडत्याला नाहीस, सासरी आहेस. राजमातांचा निरोप आलेला आहे तुझ्यासाठी. लवकर आवरून तुला त्यांच्या महालात जायचंय. तुझ्या मुखदर्शनाचा कार्यक्रम असेल तिथे, म्हणून तयार हो लगेच. उदाबाई येतीलच इतक्यात तुला त्यांच्या कक्षात घेऊन जाण्यासाठी. मीरा काहीसं ओशाळूनच उठली. कान्हाकडे पाहत म्हणाली, गोविंदा, ज्याचं मुखदर्शन हा संसाररूपी भवसागर तरून नेते असा तू समोर उभा आहेस इथे, आणि तुझ्या या दासीचं मुख पाहायला सारा राजपरिवार आतुर झालाय. जशी तुझी आज्ञा. गोविंदाकडे पाहून तिने स्मितहास्य केलं. तेवढ्यात ललितेने तिच्या शृंगाराची सामग्री आणवली. दुपार उलटून जाण्यापूर्वीच राजमातांचा कक्ष राजस्त्रियांनी फुलून गेला होता. मीरेच्या सासरकडील सगळीच महिला मंडळी मीरेच्या मुखदर्शनाच्या कार्यक्रमासाठी उंची वस्त्र लेवून आभूषणांनी नटून थटून आली होती. साजूक नाजूक पावलांनी पैंजणांचा मधुर नाच करीत अधोमुखी मीरा जेव्हा महालात प्रवेशली तेव्हा कक्षातील सगळ्या नजरा तिच्याच दिशेने वळल्या होत्या. अंधाऱ्या गाभाऱ्यात कोवळ्या किरणांनी प्रवेश करावा आणि संपूर्ण गाभाराच उजळून जावा अशी ती आभा मीरा कक्षात येताच सर्वत्र पसरली. सर्वांसमोरील आसनावर तिला बसवून ललिता तिच्या शेजारी आसनामागे उभी राहिली. तिच्या एका बाजूला राजमाता आणि शेजारी उदाबाई विराजमान होत्या. तिचं औक्षण आणि देवीची विधिवत पूजा संपल्यानंतर मीरेच्या सासूबाई राजमाता रतनकुंवर पुढे आल्या. त्यांनी बसलेल्या सगळ्या राजस्त्रियांकडे पाहत थट्टेने म्हटलं, आता तुम्हास प्रथेनुसार माझ्या सुनेचं मुखदर्शन करवीत आहे. मात्र तिच्या रूपास मोहून कोणी तिला दृष्ट लावू नका बरं.
जवळ येऊन त्यांनी हळूच मीरेच्या मस्तकावरील घुंगट वर सरकवला. दाडामागे झाडामागे दडलेला कोजागिरीचा चंद्र अचानक समोर दृग्गोचर व्हावा तशी उपस्थित सगळ्यांची अवस्था झाली. ते तिच्या मुखकमलाकडे पाहताच खिळून राहिले. गौरवर्णी मुखमंडल, त्यावर काळे भोर मत्स्य नेत्र, रेखीव नाक, मुक्त केशसंभार, सारेच या राजवधूला पाहून हरखून गेले. काही वृद्ध स्त्रिया तर पुटपुटल्या, मेवाडला मा गौरीचंच आगमन झालेलं आहे, भाग्यवान आहेत राजकुमार आणि राजमाता, आपणही अशी सुलक्षणी सून. मीरेचं कौतुक पाहून राजमाता सुखावल्या. त्यांनी आपल्या हातांची बोटं मोडत मीरेची दृष्ट काढली. शेजारी बसलेल्या तिच्या नणंद उदाबाईंच्या कपाळावरची आठी मात्र उठून दिसत होती. त्यांना हे मीरेचं कौतुक मात्र काहीसं जड जात होतं. न राहून मध्येच त्या उठून म्हणाल्या, पुरे हो कौतुक, अजून नव्याचे नऊ दिवस जायचे आहेत, नाहीतर आपल्या कौतुकाने आल्या आल्यास डोक्यावर चढून बसतील आमच्या वहिनी. राजमाता तिला हटकत म्हणाल्या, अगं होऊ देत थोडं कौतुक माझ्या सुनेचं, तुझ्या विवाहात तर काही पाहता नाही आलं हे सुख. राजस्त्रिया आणि नगरातील मानाच्या स्त्रियांनी मग मीरेला अनेक उपहार दिले आणि तिचं औक्षण केलं. मीरा या सगळ्या प्रकाराकडे निश्चल भावाने पाहत होती. बाहेर अंधारून येताच तिला गोविंदाच्या नित्यपूजेची आठवण झाली. त्या स्त्रियांच्या गलक्यातच तिने राजमातांकडे निरागसपणे पाहून म्हटलं, राणीसा, आम्ही आता निघू आमच्या कक्षात, कान्हाच्या पूजेची वेळ झाली. पाहिलत मासा, तुझी ही लाडाची सून बोलू पण लागली, उदाबाई फटकारत उत्तरल्या. मीरेने मात्र त्या टीकेकडे दुर्लक्ष करीत राजमातेकडे पुन्हा एकदा आर्जवाने पाहिलं. तिचे हरिणीप्रमाणे निष्पाप निरागस नेत्र कुणाच्याही हृदयात वात्सल्याचा पाझर फुटेल असेच होते. राजमातांनी मूक संमती दिली. दासींना मीरेस तिच्या महालात सोडण्याचा संकेत केला. मीरेने उपस्थित सगळ्यांना पुन्हा एकदा वाकून नमस्कार केला. पूजेच्या ओढीने ती लगोलग महालाकडे निघाली. मीरेने पुन्हा एकदा विसरलेला घुंगट ललितेने हळूच तिच्या मुखावर सरकवला. राजमाता सगळ्यांचा निरोप घेऊन निघाल्या तशा उदाबाई त्यांच्या मागेच होत्या. आपल्या कक्षाकडे निघताना त्यांनी पुन्हा एकदा राजमातेस हटकलं, मासा बघ बाई, तुझी ही सून दिवसभर गोविंद गोविंदच करत बसते, आधीच आवर, नाहीतर पुन्हा हे संस्कार अंगलट येतील. राजमाता हसत म्हणाल्या, अगं हो, आज तर ती आली आहे, तिचं मन आणि शरीर अजून तिच्या माहेरी मेडत्यासच आहे, तिला जरा मेवाडची तर होऊ दे, तूच का नाही घेत ही जबाबदारी?
बरं बरं, पाहू मेडत्याचं पाणी चितोडकडे वळतंय का ते, असं म्हणत उदाबाई निघून गेल्या. राजमातेच्या कृपेने मीरेचे मेवाडमधले दिवस आनंदात चालले होते. याच आनंदात मीराला रमू द्यावं नाही का? त्यासाठी आता आपण थोडा विश्राम घेऊ आणि पुढील भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.